नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडते चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर म्हणजे GMCचे जे आहे ते पात्र उमेदवारांची, सिलेक्टेड उमेदवारांची यादी लागलेली आहे आणि त्यांनी जे विभाग निवडले होते किंवा जे पसंतीक्रम दिला होता त्या पसंतीक्रमानुसार त्यांना जागा वाटप करण्यात आलेलं आहे. त्याच्या संदर्भात फार महत्त्वाचं मित्रांनो अशी अपडेट आहे. बघू शकता, महाराष्ट्र शासन, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर, महत्त्वाची सूचना दिलेली आहे. विषय आहे पात्र उमेदवारांची संस्थानिहाय सूची. ठीक आहे. आता याच्यामध्ये दिलं आहे मित्रांनो, जाहिरातीमधील अटी किंवा शर्ती व कागदपत्र पडताळणीच्या वेळेस उमेदवारांनी सादर केलेल्या कागदपत्राच्या किंवा प्रमाणपत्राच्या आधारावर पात्र आणि अपात्र उमेदवारांची अंतिम निवड सूची तयार करून संस्थेच्या अधिकृत वेबसाईटवर जी डब्ल्यू जे आहे HTTP म्हणजे ज्याला आपण gmcnagpur.org म्हणतो, या वेबसाईटवर दिनांक 20/12/2024ला प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि त्या अंतिम निवड सूचीसोबत उमेदवाराकडून संस्था निवडकरिता विकल्प मागवण्यात आलेले होते. म्हणजे तुम्हाला संस्था निवडायची होती. तर जाहिरातीमध्ये नमूद संस्थानिहाय उपलब्ध जागा, सामाजिक आरक्षण, समांतर आरक्षण व उमेदवारांची गुणवत्ताप्रमाणे निवड करून नियुक्तीकरता उमेदवारांनी दिलेल्या संस्था निवडीच्या विकल्पाप्रमाणे उमेदवारांच्या नावाची यादी संबंधित संस्थांना पाठवण्यात आलेली आहे. ठीक आहे. ज्या उमेदवारांच्या ज्या ज्या संस्थेकडचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांची यादी जी आहे मित्रांनो संबंधित संस्थाकडे पाठवण्यात आलेली आहे. उमेदवारांच्या नावाची शिफारस केलेला संस्था किंवा निहाय यादी यासोबत जोडून संस्थेच्या अधिकृत वेबसाईट gmcnagpur.org या स्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. ठीक आहे. उमेदवारांची नियुक्ती आदेश करता संबंधित संस्थेशी संपर्क साधावा. तुम्हाला नियुक्ती आदेश जे आहेत त्याच्याकरता म्हणजे कोणत्याही पोस्टाने येण्याची वाट बघायची नाही किंवा ईमेलवर येण्याची वाट बघायची नाही आहे. त्याच्या संदर्भात तुम्हाला जी अपडेट आहे ते तुम्हाला तुमची संस्था देईल. म्हणजे ज्या संस्थेमध्ये तुम्ही अप्लाय केलेला असेल किंवा ज्या संस्थाची निवड केली असेल, ज्या संस्थेमध्ये तुमचं नाव लागलेलं असेल तिथे जाऊन तुम्ही नियुक्तीच्या आदेशाकरता विचारपूस करू शकता किंवा संपर्क साधू शकता. सपत्र पात्र उमेदवारांची संस्थानिहाय सूची दिलेली आहे. ठीक आहे. डॉक्टर राज गजबे, सदस्य सचिव, जिल्हा निवड समिती तथा अधिष्ठाता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर यांच्या सहीशी हे पत्र जे आहे ते प्रकाशित करण्यात आलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर खुला सर्वसाधारण, ह्याच्यामध्ये मेरिट नंबर 81, OBC category आहे आणि यांनी जे आहे ते नाव त्यांचं दिलेलं आहे, टोटल मार्क किती ते दिलेलं आहे, NCL लागते की नाही ते दिलेलं आहे आणि ओपन 71व्या नंबरचं सिलेक्शन होतं. ठीक आहे. तर यांना जे आहे ते पद मिळालेलं आहे. तर खुला याच्यामध्ये तुम्हाला बघून घ्यायचं आहे तुमच्या नावाप्रमाणे खुला महिला, खुला माजी सैनिक, भरपूर काही तुम्हाला याच्यात 53 प्रकारच्या लिस्ट बघायला मिळणार आहे मित्रांनो.
तर या सर्व लिस्ट तुम्हाला बघून घ्यायच्या आहे, ठीक आहे. याच्यामध्ये अनुसूचित जाती खेळाडू, अनुसूचित जाती प्रकल्पग्रस्त सर्व कॅटेगरीच्या ज्या लिस्ट आहे त्या लिस्ट लागलेल्या आहे, कॅटेगरीनुसार लागलेल्या आहे, ठीक आहे. तर नागपूर प्रवर्गाकरता ज्या ज्या महिलांनी, ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज केलेला असेल त्यांच्या लिस्ट आहे. त्याच्यानंतर सर्व प्रकारच्या लिस्ट तुमच्या ज्या तुम्ही पसंतीक्रम दिला असेल त्याच्यानुसार लागलेल्या आहे, ठीक आहे. तुम्हाला इथे बघून घ्यायचं आहे. आता इतर मागासवर्गीय सर्वसाधारण याचीसुद्धा लिस्ट तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे, ठीक आहे. तर तुम्हाला हे लिस्ट जे आहे ते न चुकवता बघून घ्यायचे मित्रांनो. आणि सोबतच जे आहे ते तुम्हाला संपर्क साधायचा आहे, जिथे तुमचं सिलेक्शन झालेलं आहे ते सावनेरची लिस्टसुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र सावनेर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. 150 मार्क जे आहे ते कॅटेगरी दिलेली आहे, SC category याच्यामधून आहे. तर तुम्ही बघू शकता इथे सर्व प्रकारच्या लिस्ट आलेल्या आहे. जॉईनिंग करता संबंधित हॉस्पिटलला जा, हॉस्पिटलला भेट द्या, कार्यालयाला भेट द्या आणि ते काय म्हणतात त्या सूचनेचे तुम्हाला पालन करायचे आहे, ठीक आहे. तर 53 प्रकारच्या लिस्ट आहे मित्रांनो. सर्व लिस्ट जे आहे मी टेलिग्राम चॅनलला आपल्या टाकलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. टेलिग्राम चॅनलवरूनच मी हा व्हिडिओ बनवत आहे, ठीक आहे. तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल तर जॉईन होऊन जा आणि टेलिग्रामची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. याच्या संदर्भात आणखी काही तुमचे प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.